Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एस टी महामंडळाचा मोठा निर्णय, आता पुरुष असो की महिला सर्वांना सलग सहा महिन्यांपर्यंत मोफत एस टीचा प्रवास. महाराष्ट्रात रेल्वेनंतर लालपरीने अर्थातच एस टी महामंडळाच्या बसने प्रवास करणाऱ्यांची संख्या खूपच अधिक आहे. विशेष म्हणजे एस टी महामंडळाकडून आपल्या प्रवाशांसाठी विविध सवलती देखील पुरविल्या जात आहेत. राज्य शासनाकडून राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के सवलतीवर एस टीचा प्रवास उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच सर्वच वर्गातील महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के एवढी सवलत दिली जात आहे. अशातच आता एस टी महामंडळाने एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार आता काही लोकांना सलग सहा महिन्यांपर्यंत लालपरीचा प्रवास मोफत करता येणार आहे. मात्र याचा लाभ काही विशिष्ट लाभार्थ्यांनाच उपलब्ध होणार आहे. दरम्यान आता आपण एस टी महामंडळाच्या या निर्णयाची सविस्तर माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. एस टी महामंडळाने जारी केलेल्या सुधारित परिपत्रकानुसार आता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातून सेवानिवृत्त झालेल्या, ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या तसेच वैद्यकीय कारणामुळे अपात्र ठरलेल्या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंत सलग सहा महिन्याच्या कालावधीसाठी एस टीचा प्रवास करता येणार आहे. यासाठी त्यांना पास मिळणार आहे. याशिवाय एस टी महामंडळातील सेवेत असताना मृत्यू पावलेल्या, सेवानिवृत्तीनंतर मृत्यू झालेल्या, वैद्यकीयदृष्ट्या अपात्र ठरलेल्या, स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विधवा वधू यांना वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत दरवर्षी सलग सहा महिन्यांसाठी मोफत एस टीचा प्रवास उपलब्ध होणार आहे. यामुळे या निर्णयाचा आता या संबंधित लाभार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. खरे तर याआधी मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या विधवा पत्नीला वर्षातून केवळ एक महिन्याचा मोफत प्रवासाचा पास दिला जात असे. आता मात्र हा पास सहा महिन्यांसाठी दिला जाणार आहे.